हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना नमस्कार. मित्री नाही जम्पर न्यायला आली होती, चालली आता घरी. परपंचा वावरात जायचंय तिला. हा. तर भावा बहिणीनो बसलोय बर का. हो का, पुरी पण आज घरीच राहिले ते.
राहिल्यात बाय घरी.
मग त्यांना आतुरताय बाय लय मोठी.
शाळेत नाही गेल्या पूर्ण.
हा शाळेत नाहीत गेल्या, घरीच थांबले ते. तर बरेच बा भाऊ बहीण आहे ना आतुरतेनं वाट बघते ती बर का. कशाची बघते ती हे तर भावा बहिणींना माहितीच आहे. आणि पुरी पण आहे ना टक लावूनच आहे त्या रस्त्याला. काय सांगायचंय काय, रात्री काय झालं भावा बहिणींनो, अं, उशीर झाला ना काल. ती गाडीवाला कुठं गेला होता बाहेर मटेरियल टाकायला, तर उशीर झाल्यामुळं काय उशीर झाल्यामुळं काय आलंच नाही. आणि त्याच्यात कसं आहे, आपल्या घराकडं जो रस्ता येणार आहे ना चढणारावर, तिथं म्हणजे आता पावसा पाण्यामुळं जरा रस्ता खराब झालाय. मग आता गाडीत मटेरियल ही आणायचं म्हणल्यावर जरा प्रॉब्लेम होईल ना, त्याच्यामुळं त्यांना सांगितलं होतं आधीच. आणि म्हणलं तुमचं दाजी बी कामावर, मग ती असतं तर वेगळं असतं. मग रात्री काय आलं नाही ती. काल आम्ही जागा ही करून ठेवली होती. ती दुकानदार म्हणलं होतं जर लवकर जर आली गाडी तर मग मी पाठवून देतो, आणि जर उशीर झाला तर मग उद्या सकाळ पाठवून देईन. तर त्यांनी फोन केला होता, पण गाडी कुठं निम्या रस्त्यातच होती, तिकडं दुसरीकडं मटेरियल टाकाय गेलती ती, ती काय आलीच नाही लवकर. आणि मग सात आठ वाजल्या आणि तिथून परत कवा निघायचं आणि कवा यायचं इथं, त्याच्यामुळं काल काय आलीच नाही गाडी. पण बेसब्री से इंतजार तर सगळीच करत्यात, मी पण करते, तुम्ही पण करताय, पोरी पण करते ते भावा बहिणींनो. आणि त्यात विषय असा आहे की काय आणलंय काय आणलंय बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे, पण काय आणलंय ही तुम्हाला नंतर दाखवेन. हो का, आली शिवण्या फुलं घेऊन, तिला लई येड माझ्या केसात फुलं लावायची आणून. हो का, हो का, गुलाबाचं फुल आहे का, गुलाबाचं फुल घेऊन आली माझ्या केसात लावायला. हो का, तयारीतच असते ती मम्मीला नटवायसाठी. हा काय सांगावं भाऊ बहिणींनो. हा सकाळी हो का आता उठल्या उठल्या एक जम्पर शिवला मी, आता अजून शिवायचा वेलवेटचा. हो का, बघ कसा शिवला, गिरायकाचा द्यायचा आहे भाऊ बहिणींनो. कापला की लगेच शिवला मी, पुरे सुद्धा विश्वास पोरींचा सुद्धा बसत नाही. हा हा तुमच्या पूनम ताईचं लय झलक मध्ये काम असतंय. आपण असं काय दुसऱ्याच्या विश्वासावर भाऊ बहिणीनं बसत नाही. म्हणजे असं ह्याच्यावर की ती माणूस कवा दिलं ना आपण कवा घेईल. तर जाऊन द्या चला, बेसब्री से तर हो का ही पोरगी सुद्धा आज घरी आहे.
इंतजार हो गया इंतजार का नाही, इंतहा हो गई इंतजार की, आई ना खबर मेरे टेम्पू की, <laughs> मेरे सामान की. आयो. तर भाऊ बहिणीनो, बेसब्री से इंतजार तुमचा लवकरच खतम होने वाला है. आज आज हा तर चॉईस कशी आहे मला सांगायचंय तुम्ही. ज्यावेळेस मटेरियल येईल ना त्यावेळेस मात्र मी दाखवन तुम्हाला आ, काय काय आणलंय, कसं कसं आणलंय. आता बऱ्याच भावा बहिणींनी मला कमेंट करून सांगितलंय, पूनमताई तुम्ही हे आणलंय, पूनमताई तुम्ही ते आणलंय, पूनमताई तुम्ही हे घेतलंय ते घेतलंय. पण भावा बहिणीनं तुम्हाला माहितीये का, कुणी एक वस्तू वळखली तर कुणी दोन वळखल्यात, असं केलंय. म्हणजे कुणी वळखलंय कुणी वळखलं नाही, असा विषय झालेला आहे. आणि मी तुम्हाला आहे ना सरप्राईज देणार आहे, सरप्राईज. तर ज्या भावा बहिणींनी मला मनापासून शुभेच्छा दिल्या ते तुमच्या पूनमताईला की पूनमताई जीवनात अशीच प्रगती करा, परत तुम्हाला खूप यश मिळो, असे जे भावा बहिणींनी मला शुभेच्छा दिल्या ते त्यांचं मी मनापासून धन्यवाद करेन भावा बहिणींनो. कारण की कसं आहे, चांगलं बघणारी माणसं ह्या जगात, म्हणजे ज्या पुढच्या माणसाचं चांगलं होताना बघणारी माणसं ह्या जगात भरपूर कमी आहेत. आणि ज्या जी करत नियतीवर आपल्याला जी देत असतो ना देव, ही सगळं आपल्या नियतीवर देत असतो. ज्याचं मन साफ आहे त्याला कुठंच अडचण येत नाही. तुम तुमचं पण मन मोठं आहे की आपण एखादा गरीब माणूस परिस्थितीतून पुढं जाताना बघायला पण एक हिंमत लागती माणसाची. ती आमच्या माझ्या म्हणजे काय भाऊ बहीण व्हिडिओ बघणारे आहेत त्यांच्यात आहे. आणि त्यांनी मला पहिल्यापासून भरपूर असा आशीर्वाद दिलेला आहे भाऊ बहिणींनो. जशी मी नवीन युट्यूबवर आली तेव्हापासून त्यांनी मला आशीर्वाद दिलेला आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने भोलेनाथाच्या कृपेने आज तुमच्या पूनमताईचं भरपूर चांगलं आहे. भरपूर माझ्या कष्टाला आहे ना यश येत आहे, ह्याच्यातच मी देवाची पण समाधानी आहे, सत आहे. आणि तुम्हाला सांगते देवाची समाधानी आहे मी, म्हणजे देवाकडून आपल्याला कुठली अपेक्षा नाही. कारण की आजपर्यंत मी देवाला जी मागणं मागितलं फक्त एकच मागितलं माझ्या भोलेनाथाला की देवा माझ्या कष्टाला यश दे, मी जी बी काय काम करल त्यात मला आहे ना यश मिळू दे, हीच मी आतापर्यंत मागितलंय. मी काय एका रात्रीत मोठं व्हायचं स्वप्न बघितलं नाही भावा बहिणींनो.
किंवा मी कुणाचं असं चार पैसे घेऊन बुडवायचं, ह्याला लुबडायचं त्याला लुबडायचे अशी कामं केलेली नाहीत. तर देवाला मी आतापर्यंत हीच मागितलं की देवा मी जी बी कष्ट करत त्यात मला आहे ना यश दी. आणि देवाने दिलं, माझ्या भोलेनाथाने दिलं, त्यात माझ्या भावा बहिणींचा आशीर्वाद पण मला मिळतोय. ह्याच्यात पण मी भरपूर आनंदी आहे भावा बहिणी. नको माझ्या डोळ्यात पाणी यायला लागलं, कारण की माझ्या जीवाला माहिती आहे की मी कोणत्या परिस्थितीतून आज इथपर्यंत आलेली आहे, कोणता कसा प्रवास केलेला आहे आणि किती त्रासातून काढलेला आहे. कुणाची साथ नसताना माझ्या देवाची साथ, फक्त देवाने माझ्या माझी साथ सोडलेली नाही कधी भावा बहिणींनो. त्याच्यामुळं मला कधी कधी वाईट पण वाटतं, त्याच्यामुळं माझ्या कधी कधी डोळ्यातून पाणी पण येतं. कारण इथपर्यंत यायचा माझा प्रत्येक दिवस म्हणजे एकही क्षण असा नव्हता की मला ठेस लागली नाही. त्याच्यातून सावरून मी स्वतःला उभा केलं आणि आज इथपर्यंत पोचलेली आहे भाऊ बहिणींनो. मी देवाची आभारी आहे त्याच्यात, कारण की खडतर ती माणसाची म्हण आहे, ठोक्याचं घाव सोसल्याशिवाय दगडाला देव पण येत नाही. आणि काय काय माणसांना कसं वाटतं आपण लगेच लगेच सगळ्या गोष्टी मिळाव्या त्या, आणि तुम्हाला सांगती लगेच लगेच कुणालाच कुठली गोष्ट मिळत नाही. त्याच्या मागं कष्ट भरपूर असतात माणसाचं, पण माणसाला कष्ट दिसत नाही, माणसाची प्रगती दिसती. पण मला जी विनाकारण लोक अशी एखाद्याला त्रास देते ती कुठं काय करतात, त्या भावा बहिणींना एवढंच सांगायचंय की बाबा न तुम्ही आहे ना माणसाची प्रगती बघा, पण आधी त्याचं कष्ट बघा की ती कोणत्या परिस्थितीतून का कुठल्या कुठल्या संकटावर मात करून इथपर्यंत पोहोचलेला आहे ही बघा. मी एवढंच सांगेन त्यांना. पण भावा बहिणीनो काय नाही, काय लोकांना काहीही फरक पडणार नाही, कारण की त्यांनी आणि कसं आहे माहितीये का, त्यांना पुढच्या माणसाचं चांगलं झालेलं बघण्याची ताकद त्यांच्यात नाही, त्याच्यामुळं ती त्रास देतात. पण तशा माणसाचं देव आहे ना चांगलं करत नाही, तशा माणसाला देव साथ देत नाही भावा बहिणींनो. विषय असा आहे, कारण की लोकांच्या रस्त्यात जर आपण काट पेरलं तर आपल्या रस्त्यात फुलं पडतील ह्याची अपेक्षा कधीच त्या माणसाने करायची नाही. पुढच्या माणसाच्या रस्त्यात जर आपण फुलं पेरली तरच आपल्या रस्त्यात फुलं आपोआप पडतात, कारण की त्या माणसाला देवाची साथ असते. म्हणून नीतिमत्ता साफ ठेवून जर देवाला आपण जर कुठली गोष्ट मागितली तर ती आपली पूर्ण होती, पूर्ण होती. आणि देव ही सगळ्यांना सारखाच आहे, देव ना तुमचा ना माझा ना कोणाचा, म्हणजे असं देव सगळ्याला समान धरतो. फक्त देवाची देणगी ही नीतिमत्तावर असते.
तसं आपण कधी कोणाविषयी वाईट चितलो नाही भावा बहिणीनं, वाईट विचार केला नाही. हा मला जर एखाद्या माणसाचं नाही पटलं तर मी फटाफट बोलून मोकळी होती. मग कारण की विनाकारण जर एखादा माणूस जर काय बोलत असेल किंवा जर चुकीचं काय करत असेल तर मी बोलत असते, पण माझा माणसाने कधी बी आहे ना म्हणजे असं पॉझिटिव्ह घेतलंच नाही. ज्या बी माणसाला मी आजपर्यंत सल्लं दिलं, ज्या बी माणसाला सा म्हणजे बरोबर रस्त्यावर नेण्याचा प्रयत्न केला, चांगला मार्ग दाखवण्याचा प्रयत्न केला, त्या माणसांनी कधी माझं पॉझिटिव्ह घेतलंच नाही. त्यांनी सतत माझ्या शब्दातून निगेटिव्हच बघितली. आणि मी भरपूर कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणींनो, मी आजपर्यंत असं कुणाला वाईट सांगण्याचा प्रयत्न कधी केलेला नाही. मी कुणाला बी सखा असू द्या परका असू द्या त्यांना चांगला सांगण्याचा प्रयत्न केला, पण पुढच्या माणसांनी कधी माझं म्हणजे अंतकरणातून जी माझे माझ्या मला वरून बघितली, माझं शब्द बघितलं, म्हणजे मी त्यांना बोलती ही बघितलं, पण माझं कधी प्रेम त्यांनी बघितलं नाही. माझ्याबद्दल असं घडतं बघा. पण असू द्या, तरी पण त्यातली त्यात मी स्वतःला सावरून उभा राहते. आणि आज मी भोलेनाथाचं नाव का घेते, कारण की माझ्या प्रत्येक संकटात मला आहे ना माझ्या भोलेनाथाने साथ दिलेली आहे. आणि मी माणसाची कधी अपेक्षा करत पण नाही, कारण की कोणत्याच माणसाने माझं आहे ना म्हणजे मला अशी मनापासून साथ दिलेली नाही. तुम्हाला सांगते, फक्त माझा कामापुरता वापर केलेला आहे. त्याच्यामुळं मी माणसांपासून सतत तुटाकच राहते भावा बहिणींनो, तुटाकच राहते. आता मला पण वाटतं कधी कधी बरं का, माझं म्हणजे माझ्या मनातलं प्रेम मला माणसापाशी पुढच्या घेऊन जातं, पण कधी कधी ती जास्त दिवस राहत पण नाही, कारण की पुढचा माणसाला निभवायचंच नसतं ती नातं. जो पुढचा माणूस आहे ना त्याला ती निभवायचं नसतं, त्याच्यामुळं ती जास्त दिवस राहत पण नाही. इकी आपुलकी त्याच्यामुळं जाऊन द्या, कसं असतं शेवटी ज्याच्या त्याच्या मनावर अवलंबून असतात काही गोष्टी नाही का. पण आपल्या ती काय मग सथाई देवावर मी विश्वास ठेवून माझ्या देवाने मला साथ दि देतोय ना, ह्यातच मी समाधानी आहे. आणि मी आजपर्यंत मी भावा बहिणींनो जी बी काय केलंय ना, ही जिद्दीनं काय गोष्टी मी करत असते. मी कुणाकडून कुठल्या गोष्टीची अपेक्षा करत नाही की ह्या माणसाने मला ती द्या, ही द्यावं, ती द्यावं, असं मी कधी अपेक्षा करत नाही. तर जाऊ द्या, मला थोडी भावनिक झाली भाऊ बहिणीनो, कारण की ज्या वेळेस आपण काय गोष्टी असं बोलत असतो ना त्यावेळेस कसं काही दिवस आपला आठवतात आपल्या जीवनातलं. मी पुरींला पण सतत सांगत असते माझ्या पुरींला की जीवनाचा रस्ता ह्यो भरपूर कठीण असतो, त्यातून मार्ग काढायचं काम आपलं असतं.
जीवनाचा रस्ता कुणालाच असा सोपा जात नाही भावा बहिणीनो, म्हणजे कुणाचाच रस्ता असा मोकळा नसतो. जीवनात प्रत्येक संकट, प्रत्येक अडचणी येत्यात, त्याचा सामना करण्याची हिंमत आणि ताकद फक्त आपण ठेवायची, कुणाचीही आधार आणि साथ न घेता. कारण की माणूस आधार तर देत नाही, साथ तर देत नाही, पण कमजोर करायला मात्र आहे ना पुढं असतं. त्याच्यामुळं जीवनात कधी हार मानायची नाही. आपल्यात दम असला ना आपल्याला कोणाची गरज नाही, आपल्यात दम ठेवायचा फक्त स्वतःच्यात, आणि जे बी काय करायचं ते स्वतःच्या हिमतीवर करायचं, दुसऱ्याच्या जीवा उड्या मारून कुठल्या गोष्टी होत नाही त्या, बरोबर का नाही? तर जाऊ द्या भाऊ बहिणीनो, आता बरीच भाऊ बहीण आतुरतेनं वाट बघत्यात की पूनमताईनी काय आणलंय काय आणलंय. तर बघू आता गाडीची वाट बघते त्या पुरी पण. आज पिऊचं कॉलेज पण भरलं, पिऊ पण आज घरी आहे, तिला पण शाळेचा ड्रेस आणायचा आहे. ती पण नाही गेली कॉलेजला, कारण की आज पहिला दिवस होता. आणि विषय असा झाला की आज नवीन वस्तू घरात यायची म्हणल्यावर पुरी पण तेवढ्याच आनंदी आहेत, जेवढं तुम्ही आनंदी आहेत मी बी तेवढीच आनंदी आहे. आम्ही वाट बघून आहे, रात्री रात्री तर पुरी नाही यायची गाडी म्हणल्यावर नाराज झाले हो का. त्यांना वाटतंय कवा येत, कवा येईल, कवा येईल, कवा येईल. तर बघूच आल्यावर तुमच्या पूनमताईची चॉईस कशी आहे ती बी सांगा मला, आवडली का तुम्हाला चॉईस? सेम टू सेम म्हणजे चॉईस कशी आहे माझी, म्हणजे मी <laughs> जी काय वस्तू आणल्यात ते जी मी दाखवून तुम्हाला व्हिडिओ तर दाखवणारच आहे मी काढून भावा बहिणीनो. तर सांगा मला आवडल्यावर तुम्हाला सांगा नक्की, पूनमताई भारी आणलंय, चांगलं आणलंय, वाईट आणलंय.
अकरा वीस.
बघा अकरा वीस म्हणजे काट घड्याळाच्या काट्यावर बोट ठेवूनच आहे त्या पुरी. आता ते दुकानदार म्हणलं होतं अकरा वाजेपर्यंत येतो, तर अकराच्या पुढं काटा गेलाय, तर घड्याळाच्या काट्यावर अशा बोट ठेवूनच पुरी आहेत की अकरा वाजून किती वीस मिनिटं झाली म्हणती शिवण्या. अगं येईल शिवण्या, नको टेन्शन घेऊ. शिवण्या इकडे गो की केस निघाला माझ्या डोक्याचा. शिवण्या चला जम्पर पण शिवायच्यात आता, तेवढं म्हणजे येऊन मला आता ती गाडी येऊन गेली ना सगळं पसारा लावा लागल भावा बहिणीनो. काल राडा रपाट दरी टाकून दे बाहेर, काल राडा रपाटा काढून टाकलेला आहे कपाटातून, त्याच्यामुळं नीटनाटकं ठेवून परत ते पसारा व्यवस्थित लावावा लागल. तिथून पुढं मला शिलाई मशीनचं काम करता येईल, तोपर्यंत नाही. तर चला व्हिडिओ तर दाखवीनच तुम्हाला आल्यावर. आणि ज्या बहिणींनी मला खरंच मनापासून शुभेच्छा दिल्यात माझ्या प्रगतीसाठी, त्यांच्या जीवा म्हणजे मनापासून त्यांना एक तुमच्या पूनमताईची प्रगती झालेली बघायला एक आनंद होतो. त्या भावा भावा बहिणींचं मी खरंच मनापासून धन्यवाद करते. आणि भोलेनाथ तुमच्या जीवनात पण तुम्हाला प्रत्येक आनंद, प्रत्येक खुशी, प्रत्येक सुख देवो. आणि तुमच्या म्हणजे जी जीवनात काय संकट येईल त्याच्या त्याला आहे ना सामोरं जाण्याची पूर्ण ताकद पण देवो, ही मी देवाला प्रार्थना करेन भावा बहिणींनो. कारण की जीवनात सुख म्हणजे सुखच येत नाही, दुःख बी येतच. आपलं जीवन म्हणल्यावर ह्या गोष्टी चालूच असत्या, सुख दुःख. त्याच्यामुळं मी प्रत्येक तुम्हाला जी जीवनातलं सुख असू द्या, दुःख असू द्या, त्या दुःखाला सामोरं जाण्याची ताकद, त्याच्यातून बाहेर निघण्याची ताकद मिळावी. माझ्या माझ्याबद्दल जी भाऊ बहीण चांगला विचार करतात त्या भावा बहिणींसाठी मी माझ्या भोलेनाथाला प्रार्थना करीन की माझी जी माझ्याबद्दल जी चांगला विचार करणारे भाऊ बहीण आहेत ना, त्यांना प्रत्येक संकटाचा सामना करण्याची ताकद देवो आणि त्यांच्या जीवनात सुख, समृद्धी, आनंद, भरभराटी घेऊन म्हणजे चालून येवो आणि त्यांच्या कष्टाला यश मिळावं, हीच मी माझ्या भोलेनाथाला प्रार्थना करेन. तर चला भाऊ बहिणींनो, बाय बाय सगळ्यांना. भेटू मग आपल्या गाडी आल्यावर व्हिडिओमध्ये.